आष्टी येथे विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे सुरू. यंदा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या हंगामात गेल्या पंधरा दिवसा अगोदर सततच्या पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पूर्ण शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या नावाने ऑनलाईन तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या पंधरा दिवसाच्या सततच्या पावसाने शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. त्या शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन विमा कंपनीच्या अधिकाऱ्यामार्फत आज पंचनामे करण्यात आले आहे. यावेळी गावातील सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आष्टी येथे पंचनामे करण्यासाठी पीक विमा कंपनीतर्फे आलो असता प्रत्यक्ष शेतीच्या बांधावर जाऊन पंचनामे चालू आहेत. तरी या गावातील सर्व शेतकऱ्याचा चांगला प्रतिसाद आहे की ज्याच्या त्याच्या शेतामध्ये जाऊन पीक विम्याचा पंचनामा चालू आहे.